Igatpuri हा क्षेत्र म्हणजे डांगी बैलासाठीचं उगम क्षेत्र असं मानलं जातं आणि डांगी बैल या इथल्या परिसरामध्ये अत्यंत कणखर असा बैल समजला जातो. आपल्या समोर आहे इथे शेतकरी आहेत आणि त्यांच्यासोबत आहे एक डांगी बैल, ज्याचं उत्कृष्ट असा उदाहरण आपल्याला देता येईल. आणि या बैलाची हाईट आपण पाहू शकतो, जवळपास सहा फुटापर्यंतची हाईट आहे. आणि या बैलांचं वशिंड बघा, त्याच्यानंतर त्याचे खुरं पहा. आणि या बैलाला मागच्या वर्षी या टॉप ब्रीड स्पर्धेमध्ये म्हणजे प्रदर्शनामध्ये एक नंबरचा मिळालेला आहे. त्याची जोपासना इथले शेतकरी कशा प्रकारे करतायत आणि या बैलाची देखभाल कशी केली जाते, तो किती वर्षाचा आहे याची आपण माहिती घेऊया. या बैलाचं नाव Popat आहे, त्याची देखभाल, त्याची काळजी कशी घेतली जाते आपण पाहूया. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. अशोक बाळाजी तुपे, बेलू, तालुका सिन्नर, जिल जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर, किती वर्षाचा आहे तुमचा हा?
पावणे चार वर्षाचा.
ओके, त्याची देखभाल कशी करता तुम्ही सांगा?
काही नाही, त्याला पीठ, भात, मकाचे भाडा हे चारतो.
काय त्याच्याकडून काम वगैरे करून घेता, काय कसं,
हा, काही नाही, शेतीला आहे ना गाईंचा लागवड करायचा, शेतीला हाकायचा, एवढी देखभाल आहे.
का त्रास वगैरे देतो वगैरे?
काहीच नाही त्रास, काही नाही.
दिसायला फार भरभक्कम आहे, तर भीती वाटत असेल.
हा, नाही नाही, मंडळी घरची सोडते, पोरं सोरांच्या भरोसे आपलं कारभार. वेळ आपण या दहाला गाई सोडलं का संध्याकाळी पाचला घरी येतो. वेळ मला बायका पोरं पाहून घेते, स्वागत करते.
मागच्या परीक्षे मागच्या स्पर्धेमध्ये याचा काय नंबर आलेला आहे?
एक नंबर आला.
एक नंबर आला.
हा,
किती वर्षाचा म्हणला सर तुम्ही?
पावणे चार वर्षाचा.
पावणे चार वर्षाचा आहे फक्त.
हा
मला सांगा, याला आता जे काही आपण तुम्ही बनवलेलं आहे तर हे फक्त घरात काम कर, आमच्या शेतीमध्ये काम करण्यासाठीच आहे का विकण्यासाठी वगैरे?
हां, नाही, इकायचा एक इकायचा आहे, घरच्या शेतीसाठी आहे, गाईसाठी आहे.
बरं, त्याची किंमत जर आपण जर काढली तर किती किमतीपर्यंत हा जाईल असं वाटतं तुम्हाला?
एक लाखाच्या आसपास.
एक लाखाच्या आसपास हा फक्त सिंगल बैल जाऊ शकतो.
हा,
आणि जोडी कितीपर्यंत जाईल?
जोडी असा जोडा असला दोनच्या आसपास जाईल.
दोनच्या आसपास जाईल.
हा.
आपण पाहू शकता की या Popat या बैलाची जोडी म्हणजे अप्रतिम असं हे जातीवंत असं बैल इथं आपण पाहू शकतो. आणि या बैलाची किंमत मार्केटमध्ये सध्या कमीत कमी एक लाख रुपये असं त्यांच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि या प्रकारचे जातीवंत जे बैल आहेत याची जर जोपासना केली, हायब्रिड असण्यापेक्षा या जे ग्रामीण भागातील अस्सल मातीतले जे बैल आहेत त्यांची जर जोपासना शेतकऱ्यांनी केली तर या शेतकऱ्यांना या बैलांपासून या वळू यांचा सर्वात जास्त फायदा या शेतकऱ्यांनाच पाहता येतो आणि याचा प्रसार आणि याचा प्रसार होणे मात्र गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेश वाघसह विवेक राजूरकर, Ghoti, तालुका Igatpuri, Bharat for India.